लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
सौर ऊर्जेवरील वातानुकूलित बेदाना संकलन केंद्राचं उद्घाटन. जत तालुक्यातील उमदी येथे Ecofirst solar power cold संकलन केंद्राचं उद्घाटन जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे कार्यकारी संचालक शिवाजीराव वाघ व संचालक मनसूर खतीब यांच्या हस्ते करण्यात आलं. जत तालुक्यातील पहिले सौर ऊर्जेवरील बेदाना कोल्ड स्टोरेज उभारण्यासाठी जिल्हा बँकेनं उमदी येथील युवा प्रगतशील शेतकरी रणजित पाटील यांना अर्थसहाय्य दिलं. त्यातून हे सौर ऊर्जेवरील प्रकल्प उभारण्यात आले असून यामुळे विजेची कटकट राहणार नाही. जरी वीज पुरवठा खंडित झाला तरी वातानुकूलित यंत्र सुरूच राहतात, त्यामुळे बेदाण्यावर कोणताही परिणाम होणार नसल्याचं युवा उद्योजक व प्रगतशील शेतकरी रणजित पाटील यांनी उद्घाटनाप्रसंगी सांगितलं. यावेळी जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँकेचे महाव्यवस्थापक सुधीर काठे, व्यवस्थापक एस व्ही सावंत, तालुका विभागीय अधिकारी प्रभाकर अन्नू कोळी, कृषी अधिकारी महेश पाटील, उमदी सोसायटीचे पदाधिकारी वाहब मुल्ला, निवृत्ती शिंदे, सिद्धराया शिंदे, बाबू सावंत उपस्थित होते. प्रथम द्राक्ष शेतीची पाहणी करून इकोफर्स्ट सोलार पॉवर कोल्ड रूमचं उद्घाटन वरील मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालं. कोल्ड स्टोरेज उभारणी मालक रणजित शिवाजीराव पाटील यांना चांगल्या कामाबद्दल, आधुनिक यंत्रणेबद्दल व आधुनिक शेतीबद्दल सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.